विधानसभेला टोकाचे प्रतिस्पर्धी असलेले सुनील शेळके आणि बाळा भेगडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला एकत्र येणार, हे मी नाही तर अशा चर्चा सध्या राजकीय वर्तुळामध्ये होताना दिसत आहेत. याला कारण म्हणजे नुकताच एका कार्यक्रमात ही मामा भाच्यांची जोडी, जे दोन कट्टर नेते सुद्धा मानले जातात, ते एकाच व्यासपीठावर पाहायला मिळाले. इतकंच नाही तर कार्यक्रमादरम्यान दोघांमध्ये झालेल्या संवादामुळे सुद्धा अनेकांच्या भुवया उंचावल्या. त्यामुळे येत्या निवडणुकीत मावळ तालुक्यातील राजकीय समीकरण बदलणार का असं म्हटलं जात आहे. चला तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून हे नेमकं प्रकरण काय आहे, मामा भाची एकत्र आल्याने राजकीय समीकरण कशी बदलू शकतात, या सगळ्याबद्दल सविस्तररित्या जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. मावळच्या राजकारणातील कट्टर प्रतिस्पर्धी म्हणून ओळखले जाणारे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार सुनील शेळके आणि माजी राज्यमंत्री बाळा भेगडे अखेर एकाच व्यासपीठावर पाहायला मिळाले. मावळ तालुक्यातील तब्बल सातशे एकसष्ट कोटी रुपयांच्या विकास कामांचं उद्घाटन आणि भूमिपूजनाचा कार्यक्रम तळेगाव दाभाडे इथं आयोजित करण्यात आला होता. यावेळी तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या नूतन प्रशासकीय इमारतीच्या लोकार्पणाच्या कार्यक्रमात आमदार सुनील शेळके आणि माजी आमदार बाळा भेगडे हे मामा भाच्यांची जोडी उपस्थित होती. कार्यक्रमात आमदार सुनील शेळके म्हणाले की मावळच्या विकासासाठी सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. राजकारण वेगळं असलं तरी विकासाच्या कामात आपण एक टीम म्हणून काम करू शकतो, असं म्हणत राजकारण बाजूला ठेवून जर बाळा भेगडे यांनी टाळी दिली तर मावळ तालुक्याचा विकास अधिक वेगानं साधता येईल, असं त्यांनी वक्तव्य केलं. पुढे शेळके म्हणाले की मी राजकारण विसरून विकासासाठी हात पुढे केला आहे. भेगडे साहेबांनी तो हात धरला तर आपला तालुका राज्यात आदर्श ठरेल. त्यानंतर बाळा भेगडे म्हणाले की मावळच्या प्रगतीसाठी आम्ही नेहमीच तयार आहोत. मतभेद राजकारणापुरते असतात, पण विकासासाठी एकत्र येणं हा खरा उद्देश असावा. निवडणुका शांततेत पार पडल्या तर महिलांना आणि कार्यकर्त्यांना नवे अनुभव देण्यासाठी आपण प्रयत्न करू. शिवाय तालुक्यातील निवडणुका बिनविरोध करून महिलांना विमान प्रवास घडवू, तसेच कार्यकर्त्यांनाही देश विदेशात नेऊन, असं बाळा भेगडे म्हणाले. आणि या दोघांच्या या संवादामुळे आणि विधानांमुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. त्याचं कारण म्हणजे गेल्या विधानसभा निवडणुकीत भेगडे यांनी भाजपचे नेते असूनही महायुतीच्या भूमिकेविरुद्ध जाऊन सुनील शेळके यांच्या विरोधात प्रचार केला होता. त्यामुळे दोघांमध्ये तणाव वाढला गेला आणि हीच मामा भाच्यांची जोडी कट्टर शत्रू बनली होती. म्हणजेच राष्ट्रवादीचे काँग्रेसचे आमदार सुनील अण्णा शेळके आणि त्यांचे मामा म्हणजेच भाजपचे माजी आमदार तथा माजी राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे हे राजकारणात वैरी म्हणून दिसू लागले होते. आता एकदा मागचा वाद नेमका काय आहे यावर एकदा नजर टाकूया. सुनील शेळके आणि बाळा भेगडे हे नात्याने मामा भाचे असले तरी त्यांच्यातला राजकीय संघर्ष प्रत्यक्षात दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीपासून सुरू झाला. दोन हजार एकोणीस मध्ये विधानसभा निवडणुकीची वेळ आली तेव्हा भाजप आणि शिवसेना युतीत मावळचा मतदारसंघ भाजपकडे गेला. भेगडे यांनी आपल्यालाच पुन्हा उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा धरली होती, पण भाजपच्या स्थानिक आणि राज्यस्तरीय राजकारणात काही अंतर्गत बदल झाले आणि याच कारणात सुनील शेळके राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवार म्हणून उभे राहिले. दोघांमध्ये चुरशीची लढत झाली आणि तेव्हापासून मामा भाचा या दोघांमध्ये राजकीय मतभेद उघडपणे समोर आले.
या निवडणुकीत सुनील शेळके यांनी भाजपचे उमेदवार बाळा भेगडे यांचा पराभव केला. या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीला सत्ता मिळवण्यात यश आलं होतं. त्यावेळी सुनील शेळके यांना एक लाख सदतीस हजार सातशे बारा मतं मिळाली, तर बाळा भेगडे यांना त्र्याहत्तर हजार सातशे सत्तर मतं मिळाली होती. यालाच स्थानिक पातळीवर मामा भाचा युद्धाचा पहिला अध्याय असं सुद्धा नाव मिळालं होतं. त्यानंतर गेल्या निवडणुकीत राज्यात महायुतीचं सरकार होतं, म्हणजेच भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट सत्तेत आले होते. तेव्हा मावळ मतदारसंघात उमेदवारी वाटपाच्या वेळी वाद निर्माण झाला होता, कारण महायुतीकडून राष्ट्रवादी पक्षाने आमदार सुनील शेळके यांना उमेदवारी दिली, पण हा निर्णय भाजप नेते बाळा भेगडे यांना अजिबातच मान्य नव्हता. त्यामुळे भेगडे यांनी पक्षाच्या भूमिकेविरुद्ध बंडाचा झेंडा उभारला आणि स्वतंत्र उमेदवार म्हणून निवडणूक लढवणाऱ्या बापू भेगडे यांना उघड पाठिंबा दिला. त्यांनी स्वतःच्या कार्यकर्त्यांनाही शेळके यांच्या विरोधात प्रचारासाठी मैदानात उतरवलं. त्यामुळे स्थानिक पातळीवर महायुतीमध्ये गोंधळ निर्माण झाला होता. त्यावेळी बाळा भेगडे म्हणाले होते की जनसंघापासून आम्ही भाजपचं काम करतोय, पण भाजप कार्यकर्त्यांची अवहेलना केली जाते, ते आम्हाला राजकारणातून संपवू शकत नाही, छातीवर दगड ठेवून हा निर्णय घेत आहे, असं ते म्हणाले होते. या सगळ्या घटनेनंतर सुनील शेळके यांनीही प्रतिक्रिया दिली होती. पक्षाच्या धोरणाविरुद्ध काम करून काही लोकांनी आमच्या विरोधात मोहीम राबवली, पण जनतेनं सत्याला साथ दिली, कारण निवडणुकीत शेवटी सुनील शेळके यांनी विजय मिळवला होता, तर भेगडे गटाला पराभवाचा सामना करावा लागला होता. आता महायुतीच्या त्या निर्णयावर नाराजीचं अनेक कारणं सुद्धा आहे, जसं की मावळ मतदारसंघ हा भाजपचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. मावळ मतदारसंघ हा एकोणीसशे बावन्न साली अस्तित्वात आला, पण एकूण मागच्या पन्नास वर्षांचा इतिहास बघता मावळ तालुक्यात भेगडे यांचं वर्चस्व पाहायला मिळालं. म्हणजेच एकोणीसशे नव्याण्णव दिगंबर भेगडे, दोन हजार चार मध्ये सुद्धा दिगंबर भेगडे, दोन हजार नऊ मध्ये बाळा भेगडे आणि दोन हजार चौदा मध्ये सुद्धा बाळा भेगडे हे आमदार झाले होते. पुढे भेगडे घराण्यात मंत्री होण्याचा पहिला मान हा बाळा भेगडे यांना मिळाला आणि मावळ मतदारसंघाच्या आमदारकीची त्यांची हॅट्रिक हुकली होती. आणि आता गेल्या काही वर्षांपासून राजकीय दृष्ट्या एकमेकांना विरोधात उभी असलेली ही मामा भाच्यांची जोडी, त्यांच्यातील तणाव आता ओसरताना दिसतोय. अलीकडे झालेल्या त्यांच्या संवादामुळे दोघांमध्ये सहकार्याची नवी दारं खुली होण्याची शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त केली जाते. स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांमध्ये उत्सुकता वाढली असून मामा भाचा पुन्हा एकदा एकत्र येणार का, असा प्रश्न आता अनेकांच्या चर्चेचा विषय ठरलाय. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही मामा भाच्यांची जोडी एकत्र आली तर मावळचं राजकारण पूर्णपणे नव्या दिशेने जाण्याची शक्यता नाकारता येत नाही, हे मात्र नक्की. मात्र या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.